लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हजरत मुफ्ती सलमान अजहरी यांच्या अटकेचा बोरी येथे निषेध. बोरीत काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये असंख्य मुस्लिम बांधवांचा सहभाग. बातमी आहे परभणीमधून. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील बोरी येथे समस्त मुस्लिम समाजाकडून हजरत मौलाना मुफ्ती सलमान अजहरी यांच्या अटकेचा निषेध व्यक्त करत मूकमोर्चा काढण्यात आला. बोरी येथे परिसरातील मुस्लिम बांधवांकडून हा निषेध मोर्चा काढण्यात आला. यामध्ये प्रशासनामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये मौलाना मुफ्ती यांना गुजरात ATSकडून अटक करण्यात आली आहे. मौलाना मुफ्ती हे समाजाला संबोधित करतात, आपल्या भाषणातून समाजजागृती करतात. त्यांनी कोणाचेही नाव आणि उल्लेख केलेला नसताना जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला भयभीत करण्यासाठी हा प्रकार केला जात असल्याचा आरोप मुस्लिम समाजाकडून करण्यात आलेला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.